नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, हनुमान चालीसा प्रत्येक घरात पठण केले जाते. हे पठण अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारिक मानले जाते. हनुमान चालीसा पठण करण्याचे काही नियम आहेत, ज्यांचे पालन केल्याने त्याचे फायदे अनेक पटीने वाढतात. हनुमान चालीसा योग्यरित्या पठण केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात आणि आनंद आणि समृद्धी येते. हनुमान चालीसाचे कोणत्या दिवशी पठण करावे? तुम्ही आठवड्यातील 7ही दिवस हनुमान चालीसा पठण करू शकता. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा पठण करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. हनुमान चालीसा वाचण्याची योग्य वेळ कोणती? तुम्ही कधीही हनुमान चालीसा पठण करू शकता, परंतु विशिष्ट वेळी ते पठण करणे विशेषतः फायदेशीर ठरते. जसे ब्रह्ममुहूर्त. सूर्योदयापूर्वी सुमारे 1.5 तास आधीचा काळ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. पूजा, मंत्रजप आणि जागरण करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. म्हणून पहाटे 4 ते 6 या वेळेचा काळ हनुमान चालीसा पठणासाठी सर्वोत्तम मानला जातो. या काळात मन शांत राहते आणि पठणाचा परिणाम अनेक पटीने वाढतो. दुसरा आहे सूर्यास्त. हनुमान चालीसा पठण करण्यासाठी सूर्यास्ताचा वेळ देखील शुभ मानला जातो. यावेळी पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तिसरा आहे प्रदोष काळ. सूर्यास्त आणि रात्र सुरू होण्याच्या वेळेला प्रदोष काळ म्हणतात. या काळात हनुमान चालीसा पठण करणे देखील शुभ मानले जाते. आणि चौथा आहे झोपण्यापूर्वी. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता. यामुळे वाईट स्वप्ने, नकारात्मक ऊर्जा आणि भीती दूर होण्यास मदत होते. हनुमान चालीसा किती वेळा पठण करावे? धार्मिक मान्यतेनुसार हनुमान चालीसा 1, 7, 11, 21 किंवा 108 वेळा पठण करणे शुभ मानले जाते. विशेष इच्छांसाठी 21 दिवस सतत पठण करण्याचा संकल्प केला जातो. हनुमान चालीसाचे पठण करण्याची पद्धत: सर्वप्रथम पूजास्थळ किंवा जिथे तुम्ही मंत्र पठण करणार आहात ते ठिकाण स्वच्छ करा. हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. सर्वप्रथम भगवान गणेशाला नमस्कार करा आणि भगवान श्रीरामाचे ध्यान करा. हनुमानजीच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट इच्छेसाठी पाठ करत असाल तर ते करण्याचा संकल्प करा. संकल्पात तुमची इच्छा आणि पठणाची संख्या सांगा. शांत वातावरणात स्वच्छ चटईवर बसून पठण सुरू करा. पठण झाल्यानंतर हनुमानजींना अन्न जसे की गूळ, हरभरा किंवा बुंदी अर्पण करा. हात जोडून तुमची इच्छा व्यक्त करा आणि क्षमा देखील मागा.
हनुमान चालीसा पठणाचे नियम. नेहमी शुद्ध शरीर आणि मनाने हनुमान चालीसा वाचा. आंघोळ केल्यानंतरच पठण सुरू करा. जमिनीवर चटई पसरून बसा आणि हनुमान चालीसा पठण करा. पठण करताना तुमचे तोंड पूर्व किंवा दक्षिण दिशेला असावे. घाई न करता वाचा. प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या. पठण करताना तुमचे मन एकाग्र ठेवा आणि तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना येऊ देऊ नका. पठण संपल्यानंतर माफी मागायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.